शेतकऱ्यांच्या दोन डिपे आहेत, त्या दोन्ही डिपे जळाल्या. तो जो खर्च आहे तो त्यांनी शेतकऱ्यांनी स्वतः खिशातून केला. वास्तविकपणे हा खर्च MECB द्यायला पाहिजे. त्या शॉर्ट सर्किटमुळे झाला.
नाही, तुम्हाला सांगू का रवी भाऊ, खरं तर MSCBवर आळा घालणं फार गरजेचं आहे.
हां.
इथून मागं पण मी माजी लोकप्रतिनिधींना हा विषय वारंवार कानावर घातला होता, कारण शेतकऱ्याचा हा जिव्हाळ्याचा विषय, शेतकरी असेल, सर्वसामान्य असेल, कारण ज्यावेळेस तुमचं लाईट बिल थकतं त्यावेळेस हे सगळे MSCBचे अधिकारी तुमचे लाईट कट करायला मागं पळत असतात. पण जेव्हा अशा कुठल्या अडचणी येतात मग कुठे जातात MSCBचे अधिकारी? आता समजा 4 दिवस झाले हा ऊस जळून, यांनी पाठवला का रिपोर्ट? बरोबर. आमच्या शीतल विट यांचं हॉटेल जळालं होतं, आता त्याला जवळजवळ 1-1.5 वर्ष झालं आहे, फक्त रिपोर्ट गेलेत, अजून काय पंचनामा झाला पण मदत अजून काय आली नाही. म्हणजे मी तुम्हाला तेच सांगितलं की जेव्हा तुमचं लाईट बिल थकतं तेव्हा हे मागं लागून लाईट कट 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 करून लोकांचे पैसे वसूल करतात. पण अशी ज्यावेळेस घटना घडते त्यावेळेस कुठे जातात हे अधिकारी? मला या अधिकाऱ्यांना सांगायचं की आता या तालुक्याचे आमदार शरददादा आहेत, त्यांनी पण थोडं गांभीर्याने या अधिकाऱ्यांनी काम केलं पाहिजे, नाहीतर नक्कीच याची दखल आमदार साहेब घेतील. उद्या परत कसं होतं, काही कारवाई होतात मग, त्याच्यामुळे अधिकाऱ्यांनी थोडं गांभीर्याने हा विषय घेतला पाहिजे. शेतकऱ्याला जरी तातडीने मदत केली पाहिजे. ज्यावेळेस आमचे शेतकरी येतात अर्ज घेऊन, ते अर्ज काय तुम्ही गांभीर्याने त्या प्रत्येक अर्ज घेतला पाहिजे. माझं म्हणणं नाही फक्त इथले शेतकरी, तालुक्यातला कुठला जरी सर्वसामान्य माणूस आला किंवा शेतकरी आला, त्या अर्जाची दखल अधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे. नक्कीच आपला जुन्नर तालुका असा आहे की नक्कीच हा सहकार्य करणारा तालुका आहे. आमचे पण शेतकरी भरतात ना बिल, आमचे पण सामान्य लोक भरतात ना बिल, पण ज्यावेळेस अशी मदत लागते त्यावेळेस अधिकाऱ्यांनी मदत करायला नको का? अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी मदत केलीच पाहिजे, ह्या मताचे आम्ही आहोत.
आणि ऊस किती सगळा?
विजय वाघू भुजबळ माझं नाव.
बर.
माझा 20 गुंठे इथं ऊस आहे आणि हे नवनाथ रामचंद्र भुजबळ यांचा 60 गुंठे ऊस आहे.
हा का आली काय ॲम्ब्युलन्स?
शुक्रवारी संध्याकाळी या पहा इथे इथून सगळे ठिणग्या पडायला लागले, त्या ताराचं ते दाखवले ना डबी तिथून, आणि ते लगेच लोक आली इकडून. हे आमचे अर्दलीवाले ते पण त्या दिवशी त्यांची पोरं बिरं सगळी ते आग विझवायला सगळे पळाले, 5-50 जण होतो आम्ही, पण ते काय आग आटोक्यातच आली नाही. मुलं आतमध्ये घुसून ते पार हे करायला लागले, पण ते काय आग एवढी जोरात लागली की विझू शकलो नाही आम्ही. हा शेजारचा ऊस पण आम्ही इथं मध्ये उभे राहिलो लोक, आणि ठिणग्यात वाऱ्याने उडून जायच्या तर तो पण वाचवला, तो पण आमचाच ऊस आहे इकडं, तो पण वाचवला तिकडं.
हॅलो, ते खुळद रोडच्या चौकात ॲक्सिडेंट झाला आहे, पाय तुटला कोणाचा तरी. हां ठीक आहे,
खूप नुकसान झालं आहे साहेब.
आता मदतीसाठी प्रयत्न केले का तुम्ही?
मदतीसाठी आता प्रयत्न म्हणजे आम्ही MECBवाल्यांचे ते आले होते कामगार, त्यांना सांगितलं आहे, ते म्हटले आम्ही सोमवारी हे तुमचे सातबारे वगैरे घेऊन या. आणि कारखान्यावाल्यांना सांगितलं तर ते म्हणले कमीत कमी 4 दिवस लागतील तुमचा ऊस जायला.
येते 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 येतो म्हणलं 1-2 मिनटं.
आता ते 4 दिवसात हे फार लाकडं होऊन जायचे ना साहेब, म्हणून त्यांना विनंती केली. पण ते म्हणतात यावर्षीच नियम बदललेला आहे आणि इथून मागे न्यायचे 24 तासात, पण आता या 4 दिवस लावतात आता, नियम बदललाय.
त्या वायांचा नंबर आहे का बरं? वायांचा नंबर द्या मला जरा.
7219 540140 01 40.
54 एक मिनटं, 72 19 54 01 आहे ना,
हां 40. हां.
बरोबर का? हां, मी सांगतो त्यांना. हॅलो, नमस्ते, मी सूरज वाजगे बोलतोय साहेब. ते आपल्या वळणवाडीला मुंजोबाच्या मागं ते दोन शेतकऱ्यांचा ऊस जळाला 2 एकर, आपला भीमाशंकरचा विजय भुजबळ आणि नवनाथ भुजबळ. तर आता काय साहेब, आता बरेच दिवस झाले, आता त्यांचं लाकडं होते ना हो त्या ऊसाची. मी प्रदीपदादा वळसे पाटलांशी बोलले आत्ता, ते म्हणे मी तत्काळ सांगतो, त्यांचा फोन येईल तुम्हाला. तेवढं जरा थोडं घाईने घ्या. चालते, थोडं गांभीर्याने घ्या आणि घाईने घ्या हा साहेब. चालते, कधी येतील मग लोक? कोणाला सांगायचं? हां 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 हां, ओके ओके, ठीक. कोणाला शेतकरी अधिकाऱ्यांनी रिपोर्ट दिलेत का? ठीक आहे, मग करा ना चालू मग. नाही ठीक आहे, असू द्या. आपण कसं होतं, थोडं शेतकऱ्याचा विषय समजून घ्या. मी म्हणतो प्रोसेस आपण थोडी पाहिजे तर करू आपण प्रोसेस, कोण टाळणार नाही, बरोबर? हे पण सगळे सहकार्य करते, पण थोडं लोक लोक लवकर पाठव. करा सहकार्य करा. मी बोलले तसं वळसे पाटील साहेबांशी, प्रदीपदांशी बोलले. हां, thank you sir, thank you.